नमस्कार, Shilpa's kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अजून एक आमटीची रेसिपी पाहणार आहोत, शेवग्याच्या शेंगाची आमटी किंवा वरण. हे तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये बनवू शकता. खूप छान रेसिपी आहे आणि खूप पटकन होणारी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि याआधी मी एक चिंच गुळाची आमटीची रेसिपी टाकलेली आहे. त्या रेसिपीला तुम्ही खूप लाईक केलं, ती सगळ्यांना खूप आवडली, त्याच्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. या रेसिपीला पण तुम्ही तसंच प्रतिसाद द्या. आणि चला रेसिपीला सुरुवात करू. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कुकर घेतलेला आहे. आता यामध्ये मी 1 वाटी तुरीची डाळ ॲड करते. तुम्ही तुरीच्या डाळीऐवजी मुगाची डाळ पण वापरू शकता किंवा अर्धी वाटी तुरीची डाळ किंवा अर्धी वाटी मुगाची डाळ, दोन्ही डाळी मिक्स करून पण तुम्ही वापरू शकता. मी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ, हळद आणि हिंग टाकायचं आहे. आणि मग याला मी 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, तर मी 3 वाटी पाणी टाकते आणि याच्या आपल्याला 3 ते 4 सिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 सिट्ट्या हाय फ्लेमवर आणि नंतर मीडियम फ्लेमवर 1 ते 2 सिट्टी करून घ्यायची आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये हळद ॲड केलेली आहे आणि 2 चम्मच मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडंसं हिंग ॲड केलेलं आहे. आणि हे जे 3 टोमॅटो आहेत हे मी असे रफली कट करून त्यामध्ये ॲड करणार आहे. तुम्ही फोडणीमध्ये टाकलं तरी चालेल, पण मी डाळीसोबतच टोमॅटो शिजवून घेते, म्हणजे आपली जी आमटी आहे किंवा वरण आहे त्याला खूप छान अशी चव येते. तुम्ही जरूर ट्राय करा. आणि बऱ्याच जणी डाळीसोबतच टोमॅटो शिजवून घेत असतील. कोण कोण डाळीसोबत टोमॅटो शिजवून घेतं हे मला कमेंटमध्ये सांगा, किंवा कोण फोडणीमध्ये टाकतं हे पण मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आता आपण याच्या सिट्ट्या करून घेऊया. या मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. या मी अशा सोलून घेतलेल्या आहेत आणि ते ह्या अशा एक बोटा एवढ्या मी ठेवलेल्या आहेत त्या. आणि याच्यावरची जी साल आहे ती व्यवस्थित अशी काढून घेतलेली आहे. आता या आपल्याला उकडून घ्यायच्यात. यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी ॲड करते.
आणि त्यामध्ये मी 1 चम्मच मीठ टाकणार आहे. आणि आता आपल्याला याला मऊ होईपर्यंत उकडून घ्यायचे आहेत. आपल्या शेंगा उकडत आहे, सिट्टी झालेली आहे. आता मी लसूण ठेचून घेत आहे. लसणाच्या मी 7 ते 8 पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला लसूण ओबडधोबडच असा ठेचून घ्यायचा आहे. या प्रकारे आमटीसाठी लागणारे साहित्य, आपली दुसरी सिट्टीही झालेली आहे. 2 कढीपत्त्याच्या काड्या घेतलेल्या आहेत. ही अर्धी वाटी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ओबडधोबड अशा वाटून घेतलेल्या आहेत मी आणि 7 ते 8 हिरवी मिरची पण घेतलेली आहे, जी की मधून कट केलेली आहे. कुकरच्या सिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर बंद करते मी. आणि आपले इकडे हे ज्या शेंगा आहेत त्या पण चांगल्या उकडत आहेत. डाळ आपली चांगली शिजलेली आहे. आता आपण याला एकजीव करून घेऊया. मी ही आमटी हिरवी मिरची टाकून करते. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल आणि लाल मिरचीची आमटी करायची असेल तर तुम्ही याच स्टेजला यामध्ये तुमच्या आवडीनुसार लाल मिरची पावडर ॲड करा आणि मिक्स करून घ्या. आणि बाकीची सगळी जी रेसिपी आहे ती सेम राहणार आहे. फक्त हिरवी मिरची नाही टाकायची तर तुम्ही आत्ताच यामध्ये लाल मिरची पावडर ॲड करू शकता. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण 2 मोठे चम्मच ऑइल ॲड करून घेऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण मोहरी ॲड करून घेऊ. फोडणी चांगली. आता यामध्ये मी जिरं घेतलेलं आहे आणि जिऱ्याला आपण हे असं थोडंसं क्रश करून टाकणार आहोत हातावरच, जेणेकरून ह्याचा जो फ्लेवर आहे तो तेलामध्ये चांगला उतरतो. आणि फोडणी चांगली बसली की आमटी एक त्याचसोबत ठेचलेला लसण, कढीपत्त्याची पानं आणि ही हिरवी मिरची. हिंग आपण डाळ शिजवतानाच टाकलं होतं, त्यामुळे मी हिंग ॲड केलेलं नाही आहे.
सगळं छान कडलेलं आहे. आता यामध्ये आपण डाळ ॲड करून घेऊ. तर यामध्ये आपल्याला गरम पाणीच ॲड करायचं आहे. यामध्ये मी आवश्यकतेनुसार गरम पाणी ॲड करून घेते. मला अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता यामध्ये आपण ह्या उकडून घेतलेल्या शेंगा ॲड करूया आणि एक उकळी आणायची आहे फक्त आपल्याला आणि मग बंद करायचं आहे, कारण आपण शेंगा आधीच उकडून घेतलेल्या होत्या. आपण पुन्हा जर डाळीला थोडं जास्त वेळ जर गॅसवर ठेवलं तर शेंगा अजूनच मऊ होतील, त्यामुळे बस एक उकळी आणायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तयार झाली आपली मस्त छान अशी शेवग्याच्या शेंगाची आमटी. तुम्ही ही आमटी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की कशी झाली आणि तुम्हाला आवडली का नाही. आणि यासोबत छान असा मऊसूद असा भात आणि तोंडी लावायला लोणचं आणि पापड असल्याच्या नंतर मज्जाच येईल. चला तर मग पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि Shilpa's kitchen पाहत रहा.
आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. आता यावर मी कोथिंबीर ॲड करते आणि गॅस बंद करते आणि मग मी तुम्हाला सर्व करून दाखवते.